कोणत्या गावाचे आहेत बैल हे?
बैल नावले.
तालुका?
केज.
केज. जिल्हा?
बीड.
जिल्हा बीड. उसाची गाडी आणलेली ते?
शेण्या चालले.
नाही का? काय किंमत सांगाल यांची?
त्यांचे 1,10,000.
1,10,000. व्यवहारात कमी जास्त होणार?
काही 10-5 रुपये.
नंबर सांगा.
नंबर.
9284.
92.
84.
9284.
73.
73.
8716.
8716. मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. कामाची गॅरंटी फुल आहे ना?
फुल गॅरंटी.
मारतात का?
काय नाही, मारीत नाहीत, काय नाही, काय नाही. कशाला भागा.
हे?
पलीकडला एक का दोन तीन?
हे दोन्ही.
हे दोन ते बी ते नावलीचे.
मालचेच का? ह्यांची काय सांगायला किंमत?
90,000.
90,000. दाताला किती आहे ते?
दाताला 64.
दोन्ही पण चार चार.
हां.
कामाची गॅरंटी यांची?
फुल.
फुल गॅरंटी. मारत नाहीत?
मारत नाही.
गरीब आहेत. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार?
काही 10-5 रुपये.
नंबर?
9049.
9049.
01.
01.
3542.
3542. मालकाने नंबर दिलेला आहे. तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. ह्या बैलाची काय सांगतो?
या बैलाची 81,000 रुपये.
81,000 रुपये. कमी जास्त होणार?
पहिले 5-10 हजार.
मारते काय? ऊसाच्या गाडीला चाललेला आहे काय?
दुसऱ्या गाडीला 5-5 टन गाडी.
हां.
हां.
5-5 टन.
5-5 टन. त्याची कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी. ऊसाच्या गाडीला पण चाललेला बैल आहे.
हां, ऊसाच्या गाडीसाठी.
नंबर पण दिलेला आहे मालकाने. या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. ऊसाच्या गाडीला पण चाललेला बैल आहे. 5-5 टन ऊस वाढलेला बैल आहे.
एक नंबर नंबरात गाडी आणला पाहिजे.
एक नंबरात आणलेला बैल आहे गाडी ऊसाची.
ऊसाची गाडी.
मारत पण नाही ना?
मारत नाही, लेकराला मारत नाही.
गरीब आहे.